मित्रांनो, अं, मी बंट्या, अं, यु- माझ्या युट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत. माझा पहिलाच व्हिडिओ युट्यूबवरती आणि पहिलाच व्हिडिओ आपले दैवत छत्रपती शिवाजी महाराज अं, यांचा राजगड अनुभवायला जायचा आहे. तर अं, माझे मित्र पण माझ्यासोबत आहेत. तर मी आता ऑफिसवर निघालोय, तर मी माझ्या मित्राकडे चाललो. तर अं, तुमचं पण इंट्रोडक्शन करून देतो माझ्या मित्रांसोबत. तर अं, थांबा. अं, ज्याच्यासोबत मी जातोय हा माझा मित्र अनिल, त्यानेच मला गाईड केलं की आपण राजगडला जायचंय. तर चला आता पुढचा प्रवास बघूया. आता जस्ट मी त्याच्या घरी चाललोय ऑफिसवरून सुटून. अं, इथून आता अंधेरीवरून आम्ही बस पकडणार विक्रोळीला, विक्रोळीवरून आम्ही जाणार अं, ठाण्याला. तर रात्री अकराची बस आहे ठाण्याला. तर अं, पाहूया पुढचा प्रवास. तुम्ही पण एक्सायटेड आहे, मी पण एक्सायटेड आहे राजगड अनुभवायला आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा. तर अं, चला पुढे व्हिडिओ, पुढचा व्हिडिओ पण पुढे बघू. हे माझे सर्व ऑफिसचे मित्र जे अं, माझ्यासोबत आज अं, राजगडला जाणार आहेत. काय, अं, आपला तुषार, ऋषिकेश, अं, विष्णू. अं, सध्या तरी आपली पार्टी चालू आहे. जायच्या पहिलं सर्व मित्र एकत्र येऊन आपण इथून आपण अं, विक्रोळी जायला आपण प्रायव्हेट बस पकडलेली आहे, मी आणि माझा मित्र. तर चला पुढे जाऊया, बघूया विक्रोळीला जाऊन मित्राच्या घरी आपण विक्रोळीला जाणार आहे. जस्ट आता आम्ही आता गांधीनगरला उतरलोय. गांधीनगरवरून मी आता मित्राच्या घरी चाललोय. तर अं, बघूया आता किती टाइम लागतो गांधीनगरवरून. जस्ट आता मी मित्राच्या घरी पोहोचतोय. तिथून फ्रेश वगैरे होऊन मग आपण ठाण्याला निघणार. विक्रोळीला आलो होतो. अं, तर चला आता थोडं फ्रेश वगैरे होऊया आपण. चला तर थोड्या टाइमने भेटू आपण.
अं, मित्राकडून आता जेवण वगैरे निघालो आपण, अं, ठाण्याला जायचं आता. चल आता आता आपण निघालोय ठाण्याला. डिनर वगैरे झालेलं आहे आता आपण, आणि मित्राकडून मी आता जस्ट निघालो ठाण्याला जायला. तर अं, आता इथून आपण अं, कांजूरमार्ग स्टेशनला जाणार आहे, तिथून ठाण्यासाठी आपण ट्रेन पकडणार. तर ठीक आहे, आता आपण विक्रोलीवरून निघतोय. जस्ट आता कांजूरमार्गला पोहोचलो आम्ही. अं, ट्रेनची वाट बघतोय, थोड्या टाइम ट्रेन आहे. तर स्लो ट्रेनच येणार आपल्याला कांजूरमार्गवरून. तर बघूया आता, ट्रेन तर आली आहे, उतरायला कारण तिकट नाही गेलाय. कोणती ट्रेन आहे? जाणार आहे आपण, जाऊ शकतो. अच्छा ठीक आहे, तर बघूया, जर गर्दी कमी असेल तर आपण जाऊ शकतो, नाहीतर सेकंड ट्रेन आपल्याला वाट बघायला लागेल. जस्ट ट्रेन भेटली आता आपण अं, भांडुपला पोहोचलो पूर्णपणे. अं, चला तर याच्या पुढे बघूया आपण. ट्रेन मध्ये गर्दी तर आहे खूप, बसायला तर नाही भेटत. मित्र पण आहे आता स्टँडिंग. जस्ट आता ठाण्याला उतरलो आम्ही. अजून मित्र येतो आमचा, त्याची वाट बघतोय मी आणि माझा मित्र. तर तो बोलला आम्हाला अं, दहा पंधरा मिनिटांनी येतो. तर तो आम्ही पण इथे पोहोचलो, त्याची वाट. तर आता शॉर्टकट मधून घेऊन चाललाय, बघूया कधी कुठे घेऊन चाललाय तो. शॉर्टकट बोलतोय. आणि हा एक मित्र आपल्याला आता बाहेर झाला ठाण्याला.
जॉईन झालेला आहे.
अं, नाव नाही माहिती आणि हा आपला अनिल सर.
बाई मला
आता आम्ही इथे पोहोचतोय बसच्या इथे. तिथे बघूया आता, गाडी तर अजून अर्धा तास लागेल.
म्हणजे कार्यालय
आम्ही तर इथे पोहोचलोय, बघू शकतो इथे झाडाखाली आम्ही बसायला लागणार आहे. गाडी तर अजून आली नाही, फोन केला होता, अर्धा तास लागेल. पाहू शकतो ते तिथेच बसणार आहे आम्ही. साडे दहा झाले आहेत शाळेत. तर थोडं टाइम इथे आम्ही बसू. अं, तर गाडी आली नाही आपली आता. अं, साईराम आपण सर्व तर गाडी आली नाही. चला तर बघूया. अं, गाडीत आम्ही आलेलो आहे आणि सध्या सीट खाली दिसतंय, कारण का सर्व
सर्वेश आम्हाला पण थोडं दाखवलं आहे. आता आम्ही आता येऊ शकतो, मी शेअर होऊ शकतो. हाय हाय गाईज.
सर्व गाडीमध्ये अं, तयार झाली आहे. गाडी सध्या खाली आहे, कारण का सर्व खाली आहे. बघू शकतो.
शेअर आम्हाला सांगायला पाहिजे होतं पण तेल लगा नाही म्हणजे नका.
जिथे आम्ही थांबलोय आता सध्या तरी गाडी वगैरे थांबवली आहे, तिथेच हे हॉटेल्स वगैरे आहेत राजगडच्या पायथ्याशी. तिथून फ्रेश वगैरे होऊन आम्ही पण पुढे जाणार आहे. बघू शकता तुम्ही ते मंदिर वगैरे सर्व. सकाळी थंडी तर खूप आहे इथे पण. अं, हा सर्व आमचाच ग्रुप आहे एवढा सर्व पूर्ण. तर अं, हे आता एक एक फ्रेश व्हायला चाललेत नदी किनाऱ्यावरती. थोडा नदी म्हणजे व्हाळच आहे थोडा छोटा, एवढा नदी किनारा म्हणजे. चला आता नाश्त्याला चाललो आम्ही सध्या तरी. अं, नाश्ता करून आम्ही नंतर गड चढायला सुरुवात करणार आहे. सर्व आपले मित्र आहेत, सर्व नाश्ता करायला चाललेत.
काय घातलं? घालायचं मग मग भारी आहे ना मग.
आणि जॅकेट टाकायचं नाही वरती जाताना. अरे या लवकर बोला, टाइमपास करा फोटोशूट नंतर.
सकाळचा नाश्त्याचा टाइम झालेला आहे आणि नाश्ता म्हणजे कांदे पोहे.
संजू करा, चालू करा.
नाश्ता वगैरे झाला आता आणि आम्ही आता राजगड चढायच्या मार्गाने चाललोय. सर्व एकत्र आले.
आता आपल्या ट्रेकची सुरुवात झाली आहे आणि सुरुवातीला छत्रपतींच्या नावानं जयघोष करून या ट्रेकला सुरुवात करूया. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. तर म्हणजे आज जवळजवळ रायगड पासून सुरुवात केलेली आपण. आजचा मला वाटतं चौथा ना, चौथा आपला स्वराज्य दर्शनाचं हे आहे.
चौथा.
गावातल्या एका वेगळ्या तरुणाईचं एक वेगळीकडे कुठेतरी वाटचाल चालू असते. क्रिकेट असू दे, कोणत्या ना कोणत्या तरी याच्यातून दिशाभूल होत असत्या. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचे जे काही किल्ले आहेत किंवा महाराष्ट्राची आपली ओळख आहे, तर हे कुठेतरी आपल्याला बघितलं पाहिजे, त्याच्यातून इतिहास जपला पाहिजे, शिवाजी महाराजांचा आदर्श कुठेतरी आपण घेतला पाहिजे. ह्या हेतून आपण हा एक सुरुवात केली होती या स्वराज्य दर्शनाच्या याला. आज चार वर्ष झाली, गेली चार वर्ष आपण अतिशय शिस्तबद्ध सगळं हे करतोय आणि आज सुद्धा राजगडवर आलोय आपण. स्वराज्याची पहिली राजधानी आहे, त्याच्यामुळं त्या वास्तूचं आपण पावित्र्य राखलं पाहिजे. तिथे गेल्यानंतर आपल्या बॉटल्स कुठं पडल्या नाही पाहिजेत, बिस्किटचे कागद कुठं पडले नाही पाहिजेत, याची आपण खबरदारी घेतली पाहिजे. त्याचबरोबर तंबाखू सुद्धा कोणी खाऊ नये अशी एक माझी वैयक्तिक आहे. जे काय आपण नाही म्हटलं तरी कोणी ना कोणीतरी दाढेखाली टाकणार आहे, परंतु ते सुद्धा आपण निदान निदान आजच्या दिवस ते एक नियम पाळला पाहिजे आपण आपल्या ह्या ह्याच्यासाठी. दुसरी गोष्ट अशी की आपल्याकडून कुठलं गैरवर्तन होणार नाही. वरती गेल्यानंतर आपल्या भगिनीच असणार आहे तिथं, निदान निदान आज तरी आपण त्यांच्याकडे बघत असताना किंवा त्यांच्याशी वर्तन करत असताना कोणत्याही प्रकारची निदान निदान आपापसात तरी टिंगल होऊ नये याची काळजी घेतली पाहिजे. रोजच्या जीवनातलं आपण जे काही असेल ते, परंतु आज आपण ज्या ठिकाणी जातोय हे मंदिरापेक्षा काही कमी नाही. प्रबोधन ठाकरे असं म्हणतात, प्रबोधनकार ठाकरे, की तेहतीस कोटी देवांची फलटण शिवाजी या तीन अक्षरी नावापुढे बाद होते. त्याच्यामुळे त्याच्यातून आपण ओळखायचं आहे की या, म्हणजे मी देवांना काही हे करत नाही, परंतु शिवाजी हे अक्षर किती मोठं आहे आणि ज्या माणसाचा जवळजवळ पंचवीस ते सत्तावीस वर्ष ज्या डोंगरी किल्ल्यांवरती म्हणजे ह्या राजगडावरती जो वास्तव्य झालं त्या ठिकाणी त्या पवित्र मातीत आपण जाणार आहे. त्यामुळे मी सगळ्यांना कळकळीची विनंती करतो की तिथं पावित्र्य राखा, शिस्तबद्ध राहूया आपण. ठीक आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की.
चला तर, आणि आपला ट्रॅक आता स्टार्ट झालेला आहे. तर बघता सर्व आपले मित्र आले, मित्रमंडळी. हा सर्व आपलाच ग्रुप आहे. सर्व एक्सायटेड आहेत जायसाठी.
अरे.
एका छोट्याशा गावातून वाटचाल पुढे चालू झाली आपली. हे बघा,
छत्रपती शिवाजी महाराज की. हर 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 हर. छत्रपती शिवाजी महाराज की. हर हर महादेव.
राजगडला जाता जाता पहिल्यांदाच रस्ता चुकलो आम्ही. आणि हे बघा, सर्व परत रिटर्न येत आहेत. सर्व लोक चुकलेले आहेत जायला आणि सर्व परत रिटर्न येत आहेत.
आता बरोबर एक तास झालाय आणि आम्ही अजून चालतोय. आणि आमच्या ग्रुपमध्ये सर्वात छोटा मावळा जो मित्र न थांबता एक तास चालतोय. तर नाव काय तुझं?
विहान.
विहान, सर्वात छोटा मावळा. राजगड अनुभवायला जाताना अजून एक माझा मित्र झालाय, माझा मित्र विहांग. हा मित्र कुठे राहतो तू?
होईल.
पवईला. अजून एक मित्र आलाय, तर त्याच्यासोबत आपण पण आता राजगडला चाललोय राजगड अनुभवायला. तर बघूया ह्याच्या पुढे आपण भेटत राहू परत पुढच्या नक्की जे पण गड होतील एकत्र दर्शन करू, स्वराज्य दर्शन.
चल. हम्म, नक्की नक्की करू.
आणि हे अच्छा, आपला मित्र पण गड किल्ले बघण्यासाठी किंवा अनुभवण्यासाठी खूप उत्सुकतेने जात असतो.
पुढे अजून गडकिल्ले अनुभवूया महाराजांचे.
मी नक्की त्याला पण प्रोत्साहन करेन आणि त्याच्यासोबत जायचा प्रयत्न करेन मी पण.
महाराज नक्की जाऊयात.
आणि हे बघा, आता जस्ट मी आलोय राजगडच्या पायथ्याशी आलोय, बट मागे बघू शकता माझ्या सह्याद्री. आणि सह्याद्री चढणं आयरा गॅऱ्याचं काम नाही आहे, हे फक्त मराठी करू शकतात. बघू शकता तुम्ही. बस हेच अनुभवायला आम्ही शहर सोडून दर रविवारी हेच बघायला येतो आम्ही, सह्याद्री.
आणि हे
मित्रांनो, मी जवळजवळ राजगडला पोहोचत आलो आहे, बट वाईट यासाठी वाटतं की आपले गड किल्ले जे पण गड किल्ले प्रेमी येतात, जे पाहायला येतात, त्यांनी अशा प्लास्टिकच्या बॉटल वगैरे टाकून आपल्या गड किल्ल्याचं खराब वर्तणूक करून सर्व बॉटल्स वगैरे फेकून गडाची काही वाईट अवस्था करून ठेवली. तर मला एकच म्हण हे आहे म्हणणं आहे की कृपया जो पण तुम्ही गडावरती याल तेव्हा कृपया प्लास्टिक बॉटल्स वगैरे असं फेकू नका, कारण असे बॉटल्स वगैरे फेकून आपण जे आपला छत्रपती शिवाजी महाराज यांनी गड किल्ले बांधलेत, राखलेत, त्याची वाईट परिस्थिती सध्या तरी बॉटल्स वगैरे टाकून. तर कृपया प्लीज प्लास्टिक बॉटल्स वगैरे फेकू नका आणि आपल्या गडाचं संवर्धन करा, कारण का आपल्या पुढच्या पिढीसाठी हे गड किल्ला बघणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्या राजांनी काय केलं आहे, काय ठेवलं आहे, हे आपली पुढची पिढी पण बघायला लागेल, यासाठी प्लीज. राजगडच्या मुद्दा मुक्कामला आलो आहे मी आता. जस्ट दरवाजा, छोटा दरवाजा लागला एक, तर चला. उफ, दरवाजा लहान असल्यामुळे पायऱ्या लागल्यात राजगडच्या आणि आपले सर्व सवंगडी इथे बसलेत. आता आपण राजगडावर पोहोचलोय आणि आता इथे पद्मावती तलाव आहे, जिथे पाणी अजून पण या उन्हातून पाणी अजून साचलेलं आहे. तुम्ही बघू शकता पद्मावती तलाव. आणि आपले मित्र सर्व सध्या तरी मित्र सर्व आलेत, अर्धे मेंबर आलेत आणि अर्धे मेंबर वरती निघालेत. हे पद्मावती तलाव आहे, पाणी बघू शकता त्याचं तुम्ही.
आणि आता आपण पद्मावती देवी मंदिर जे राजगडच्या पायथ्याशी आहे, सर्वजण इथं दर्शन घ्यायला चालले आतमध्ये. आपण पण जाऊया. बघू शकता लाईट वगैरे काय साधन नसल्यामुळे काय दिसत नाहीये, पण तरी पण आपण बघूया काय दिसतंय इथं. आणि आता आपण मंदिरामध्ये प्रवेश केलाय, तर बघू शकता तुम्ही पूर्ण मंदिर बघू शकता तुम्ही प्राचीन काळातील.
ठीक आहे मला.
हे इथे पिण्याच्या पाण्याची टाकी आहे जिथे आपण पाणी पिऊ शकतो, बघू शकता तुम्ही. एक मिनिट आहे. पण बालेकिल्ला, बाले मार्ग, बालेकिल्ला मार्ग चाललोय. चला तर थोडं थकलोय पण होऊन जाऊ दे. चला मित्रांनो, एकदा छत्रपती शिवाजी महाराजांची घोषणा होऊन जाऊ दे. छत्रपती शिवाजी महाराज के जय शिवाजी. आता आपण पोहोचलोय तर बालेकिल्ला दरवाजा, मुखपृष्ठ. चला तर इतकं इतकं सर्व कठीण परीक्षा देऊन वरती आपण आलोय हे स्वर्ग बघायला फक्त. चला तर बालेकिल्ला महादरवाजा.
रायगड परवडला बाबा, रायगड परवडला, रायगडला एवढा जमलो नाही.
गुंडाळते डोक्याला.
कोण.
इथं काढायचं नाही.
हा ना, सोमवारी यावं लागतं आता बघण्यासारखं असतं.
सोमवार म्हणजे मंगळवार ते शुक्रवार.
मित्रांनो, हे ब्रह्मेश्वर मंदिर पाहू शकता. आपण आता पोचलो बालेकिल्ल्याला आणि हा आपला मित्र. मित्र, नाव का तुझा?
आदिनाथ शिंदे.
अच्छा, तो आपल्याला बालेकिल्ल्याबद्दल काही सांगत आहे, ते ऐकूया.
ही बालेकिल्ल्यावर आलो ना आपण, आता खाली महादेवाचं दर्शन घेतलं. ही सदर आहे. तिथं काय काय असतं, ह्या सदरच्या पलीकडून इकडून संजीवनी माचीला पण उतरू शकतो आपण. उतरून म्हणजे बघू शका तुम्ही, इथून पण संजीवनी माची पण दिसते. इकडे पण बघण्यासारखे आपले सगळे राहणारे सदर आहेत. इकडे बघणारे सदर आहे पलीकडून. आता काही काही लोक काय करतात, सदरेवर ना चपला सगळं जातात. ते काय केलं नाही पाहिजे कधी.
अच्छा, बघू शकता.
फक्त एवढंच आहे की इथून पुढे आलाच तर फक्त चप्पल साईडला काढा आणि बिना चप्पलाचं वरती जा, दर्शन घेऊन या. आमचं एवढं म्हणणं आहे. का बरं की आपलं पावित्र्य राखलं पाहिजे कधी पण. महाराजांनी काय सांगितलंय का आपण, महाराजांनी एवढं बनवून ठेवलंय तर आपण ते दर्शन घेतलं पाहिजे. काही काही जण खाली महादेवाच्या मंदिरात जातात, बिना बुटाचं बुटं घालून जातात त्याच्यावरती. काय थोडं तरी लाजा बाळगाय पाहिजे, एवढंच काही नाही.
आपल्याला मित्रांनी थोडंफार काही सांगितलं की आपला आपल्या महाराजांनी काही गडकिल्ले राखलेत, त्याचा आपण आपल्या भविष्यामध्ये आपली पिढी किंवा ते बघू शकतील, हे त्यांचं मत आहे की बघू शकतील असं आपण पावित्र्य राखलं पाहिजे. कारण आपले गड हे कोणत्याही मंदिरापेक्षा कमी नाही आहेत. हे आपण अनुभवला आलो, फक्त अनुभवायचेत आपल्याला फक्त, की आपण फक्त बघतोय, फोटोज काढतोय, हे इम्पॉर्टंट नाही आहे. जर आपल्याला गड अनुभवायला आले तर आपण स्वराज्यप्रेमी होऊ शकतो, नाहीतर फक्त लोक आज काय येतात, फक्त गड बघतात, फोटोज काढतात, यूट्यूबला इंस्टाला टाकतात, हे इम्पॉर्टंट नाही आहे. तर मित्रांनो, आपल्या मित्रांनी काही चांगली माहिती सांगितली की आपले गड संवर्धन केलं पाहिजे, तर त्याच्याशी मी पण सहमत आहे. आपण पुढे बघूया अजून काही मित्र आपल्याला माहिती देत होते.
दोन्ही पण पाहिजे. आपण गड किल्ले दाखवले पाहिजे आपल्या बहिणींना, बहिणींना, सगळ्यांना.
अगदी अगदी.
मेन तर आता माझे आई वडील नाही, माझ्या एक आजी आहे, त्यांना आणतो इथं गड दाखवायला.
बरोबर.
ऐंशी नव्वद वय आहे तिचं, ती फिरते. आणि मी माझ्या इंस्टाग्रामला सगळीकडे ती आजी, आणि मी तिला म्हणलं बालेकिल्ला जायचं, बालेकिल्ला चढणार ती. रायगड अख्खा पायाने चढते पूर्ण.
पूर्ण.
पहिलं.
सरसगड चढलाय. सरसगडला कधी गेले ना तुम्ही, सरसगडचा अख्खा ट्रेक डेंजर आहे. आमची आजी आता कमी कमी अठ्ठ्याऐंशीची, ती सगळे गडकिल्ले फिरून बसले. गडकिल्ले राखले पाहिजे. आता तुम्ही म्हणता तुमच्या पोराला आणता, आपण पोराला आणलं ना, त्याला माहिती द्या, सगळं सोडा.
बरोबर.
शनी आता आम्ही शनिवार रविवार सगळे कामं करतो गडावरती.
अगदी अगदी.
आम्हाला काय, आम्ही सहा दिवस मरणाचं काम करतो.
हां
आता मी खेळाडू आहे, ते ते क्लासेस करतात, दुसरा एक जण आहे, ते पण क्लासेस, आणि एक आहे जॉब करतो.
हां.
आम्ही सगळे हे करतो, आठ दिवस घरी काम करायचं आणि सहाव्या दिवशी गडावर काम करायचं, सातव्या दिवशी. का बरं ते करणं गरजेचं आहे. महाराजांनी दिलेला वारसा जपला पाहिजे ना आपण काहीतरी. असं नाही की आले दोन चार फोटो काढले इंस्टाला टाकून दिले.
नाही नाही.
नाही नाही.
काही काही जण आला सकाळ सकाळीच आम्हाला एक जण गाठ पडला, कपडे काढताना ते त्याचा फोटो मिटो शूट करतोय. त्याला सांगण्याचा उद्देश होता, पण तेच आमच्या चिडलेला येतात की असं नका हे करू तुम्ही, तुमच्या कोणाचा बापाचा करा, आमच्या बापाचा आहे नंतर आम्ही करतोय ना.
तर मित्रांनो, तुम्ही आताच बघितलं, आपल्या मित्राने एक सांगितलंय, आत्ताच सकाळी गोष्ट झालेली आहे की एक आपलाच अं, मित्र जो टी शर्ट वगैरे काढून ते अं, काही फोटोशूट वगैरे करतो, त्यांनी चांगली माहिती दिली आपल्याला की आपले गड किल्ले आहेत ते आपल्या भविष्यामध्ये आपले मुलं किंवा कोणी असतील ते बघतील, त्याचं संवर्धन होईल गड किल्ल्यांचं, हे आपल्या हातात आहे.
टायमिंग काय? एक तास, दोन तास.
तर अं, जेवढं होईल तेवढं आपण अं, आपल्या गडाचं संवर्धन करायचं आहे, आपल्या मंदिराचं संवर्धन करायचं आहे.
तुम्ही काय करा, सोपं करा.